श्रावण महिन्यातील सोमवारी उपवास सोडण्याकरता कारल्याची भाजी बनवण्याची आमच्याकडे तरी प्रथा आहे. सोबतच या दिवसांमध्ये कारले स्वस्तही असतात. पण याची भाजी करायची म्हटलं की लगेचच घरातील मंडळी नाक मुरडतात, कारण हे चवीला कडू असतं. पण कारल्याची भाजी अजिबात कडू न होण्याकरिता मी आज तुमच्यासोबत एक भन्नाट ट्रिक आणि चमचमीत भाजी होण्याकरिता वेगळी पद्धत शेअर करणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी 250 ग्रॅम कारली स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहेत. आता ही आपल्याला वांगा आपण ज्या पद्धतीने कापतो ना, अगदी सेम पद्धतीने कापून घ्यायची आहेत. आता हे कारलं माझं थोडंसं निब्बर आहे, यातील बी लाल झालंय त्यामुळे ते मी काढून टाकतेय. पण जर तुमच्या कारल्यामधील बी कोवळं असेल तर ते आवर्जून वापरा, यामुळे भाजी आणखी जास्त पौष्टिक होते. तर बघा, या पद्धतीने चमच्याच्या मदतीने मी संपूर्ण बी काढून घेतलंय. तर असं हे आपलं कारलं या ठिकाणी तयार झालंय. सेम पद्धतीने उरलेले ही संपूर्ण कारले पटापट चिरून घेऊयात. आपले हे कारले कडू लागू नयेत याकरिता खास ट्रिक वापरूयात. त्याकरिता कढाईमध्ये अगदी थोडंसं एक्स्ट्राचं तेल घातलंय, साधारणतः वाटीभर तेल असेल. यामध्ये संपूर्ण कारले घालायचे, सोबतच अर्धा चमचा मीठ घालायचे. आता हे कारले आपल्याला या तेलामध्ये छान असे खमंग तळून घ्यायचे आहेत. कारले तेलामध्ये आणि मीठ टाकून तळल्यामुळे यातील कडूपणा बऱ्यापैकी कमी होतो. ते पटकनही शिजतात आणि उकडवून घेण्यापेक्षा तळून घेतलेलं कधीही बेस्टच, कारण यातील जीवनसत्व जरासुद्धा कमी होत नाही. तर बघा, या फोडी काही वेळानंतर एकदम छोट्याशा झाल्या, म्हणजे यांची साईज कमी झाली किंवा हलकेसे कारले सॉफ्ट झाल्यासारखे वाटले की लगेचच हे एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. आणि तुम्ही पाहिलं असेल कढाईमध्ये जसून तसं संपूर्ण तेल आपलं शिल्लक आहे. आता हे तेल आपण नंतरच्या कोणत्याही भाजीकरिता वापरू शकतो. त्यामुळे यातील बरंचसं तेल मी कमी करून घेतलंय. भाजीपुरतंच तेल साधारणतः 3 चमचे ठेवलं असेल. तेल हे आपलं गरमच असल्यामुळे लगेच यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले. ते छान असे तडतडले गेले, फुलले गेले की लगेचच 2 मध्यम साईजचे बारीक चिरलेले कांदे घालूयात. त्याचसोबत 7 ते 8 कढीपत्त्याची पाने देखील घातली. आता हा कांदा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तर बघा, काही वेळातच आपला कांदा छान असा सॉफ्ट झालेला आहे. लगेच यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक लालबुंद टोमॅटो घालू. हा टोमॅटो पटकन मौसूद शिजला जावा याकरिता अर्धा चमचा मीठ घालायचे. मीठ आपण कारले परतवताना देखील घातलं होतं, हेही लक्षात असावं. आता व्यवस्थित पुन्हा एकदा हे शिजवून घेऊयात, परतवून घेऊयात. तुम्ही जर चातुर्मास पाळत असाल तर या ठिकाणी लसूण आणि कांदा स्किप केला तरी देखील चालणार आहे. कांदा टोमॅटो सॉफ्ट होतोय तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूयात. त्याकरिता 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. संपूर्ण साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात काढायचंय आणि जरासं पाणी घालून एकदम बारीक पेस्ट स्वरूपात दळून घ्यायचंय.
तर बघा या ठिकाणी आपलं हिरवं वाटण तयार झालेलं आहे. हे आता या टोमॅटोमध्ये घालूयात, कारण टोमॅटो आपला छान असा मऊसूत शिजला गेलेला आहे. आता पुन्हा एकदा हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, कारण वाटणाचं साहित्य आपण जरासुद्धा परतवलेलं नव्हतं, ते कच्चंच आहे, तर यातील कच्चेपणा पूर्णतः दूर व्हायला हवा. आता याचा छान असा रंग बदलेपर्यंत किंवा याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घेतलंय. आता यामध्ये चवीनुसार काही सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, पाऊण चमचा काळं तिखट किंवा कोणताही गरम मसाला, पाऊण चमचा लाल तिखट. हे लाल तिखट माझं थोडंसं कमी तिखट आहे त्यामुळे एवढं घातलंय, कारण आपण अगोदरच हिरवी मिरची देखील घातलेली होती, हे देखील लक्षात असावं. आता अगदी थोडंसं साधारणतः पाव कप पाणी घालायचंय आणि या मसाल्यांमधील कच्चेपणा दूर होईपर्यंत हे व्यवस्थित परतवून घ्यायचंय. तर बघा काही वेळातच आपलं हे वाटण आणि मसाले व्यवस्थित परतले गेले आहेत. लगेच यामध्ये हे तळून घेतलेल्या कारल्याच्या फोडी घालूयात आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. असं केल्यामुळे आपलं जे वाटण आहे, मसाले आहे ते या कारल्यांमध्ये व्यवस्थित असे मुरतील, ज्यामुळे कारल्यांना टेस्ट आणखी जास्त छान येईल, मसालेदार आपले कारले चवीला लागतील. हे साधारणतः मी कमी गॅसवर 1-2 मिनिटांकरिता परतवून घेतलेले आहेत. आपले कारले व्यवस्थित परतले गेलेत. आता यामध्ये लगेचच गरजेनुसार पाणी घालूयात. तर या ठिकाणी पाणी हे शक्यतो कोमटच वापरायचं आहे, ज्यामुळे भाजीला टेस्ट आणि भाजीला तर्री अगदी परफेक्ट येईल. तर हे कोमट पाणी मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं होतं, जेणेकरून भांड्याला लागलेला संपूर्ण मसाला निघून येईल, काहीही वाया जाणार नाही. साधारणतः 1.5 ग्लास मी पाणी यामध्ये घातलं असेल. पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. कारल्यांना शिजण्याकरिता देखील थोडंसं पाणी लागणारच आहे, त्यामुळे रस्सा सुरुवातीला थोडासा सैलसरच धरायचा. आता यावर झाकण ठेवूयात आणि एकदम कमी गॅसवर कारले मऊसूत होईपर्यंत शिजवून घेऊयात. आता काही वेळानंतर झाकण खोलून बघतीये तर बघा आपल्या या भाजीला काय मस्त अशी तर्री आलेली आहे, मस्त अशी आपली चमचमीत कारल्याची भाजी तयार झाली आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून बघायचे. सोबतच तुम्ही एखादी कारल्याची फोड दाबूनही बघू शकता. शक्यतो देठाच्या साईडने दाबून बघायची, ज्यामुळे आपल्याला लक्षात येईल कारलं शिजलंय की नाही ते. आपलं या ठिकाणी चमचमीत असं कारलं तयार झालेलं आहे, जरासुद्धा कडू होत नाही. तुम्ही हे भाकरीसोबत चपातीसोबत सर्व करू शकता. अगदी भूक नसणारे व्यक्ती देखील मागून मागून खातील एवढं हे चविष्ट तयार होतं. तर तुम्ही आजची ही रेसिपी कधी ट्राय करताय कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच चमचमीत भाज्यांच्या आणि इतर रेसिपीज पाहण्याकरिता Shri Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.